नमस्कार. आज आपण एका खास विचारावर, म्हणजे एका खास विषयावर बोलणार आहोत, शिवराय, कालातीत प्रेरणा. आपल्याकडे ना याबद्दल काही विचार आले आहेत जे सांगतात की शेकडो वर्ष उलटून गेली तरी एका व्यक्तीची प्रेरणा इतकी जिवंत, इतकी ज्वलंत कशी राहू शकते.
हो.
आणि यातला मूळ मुद्दा मला वाटतो असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त इतिहासातले नाहीत, तर ते आजही आपल्यात आहेत, एक कालातीत सत्य म्हणून.
बरोबर.
आम या विचारांचा नेमका अर्थ काय हे जरा समजून घेऊया.
अगदी बरोबर. आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हाच आहे. हे जे विचार आहेत ते महाराजांची आजच्या जगातली प्रासंगिकता कशी स्पष्ट करतात आणि त्यांची प्रेरणा नेमकी कशामुळे टिकून आहे असं या स्रोताचं म्हणणं आहे, ते आपण पाहूया.
हं, सुरुवातीलाच एक खूप प्रभावी विधान आहे बरं का. शतकं उलटलीत, अनेक नावं लिहिली गेलीत, पण एक नाव जे मिटलं नाही, छत्रपती शिवाजी महाराज.
हो.
हे विधान थेट त्यांच्या चिरस्थायी प्रभावाकडे लक्ष वेधतंय, नाही का?
हो, अगदी. आणि स्रोत पुढे काय म्हणतो की त्यांना केवळ एक ऐतिहासिक नायक म्हणून बघू नका, तर एक सततची प्रेरणा माना. कोण म्हणतो ते गेलेत असा प्रश्न विचारलाय.
अच्छा.
म्हणजे त्यांची आठवण नाही फक्त, तर एक सक्रिय अस्तित्व जे आजही जाणवतं असं मांडण्याचा प्रयत्न दिसतो इथे.
मग हे अस्तित्व म्हणजे कसं जाणवतं असं स्त्रोत म्हणतो, त्यात म्हटले की प्रत्येक संकटात अन्यायाविरुद्ध जो उभा राहतो त्या माणसात, सैनिकाच्या मनगटात आणि प्रत्येक मराठी मनात ते आहेत.
हां. हो. त्या माणसात, हां. हम्म.
ही कल्पना म्हणजे व्यक्तीच्या पलीकडे जाऊन एका विचारासारखी वाटते.
बरोबर. आणि हे केवळ भावनिक नाहीये बरं का. स्त्रोत याला त्यांनी जपलेल्या मूल्यांशी जोडतो. कोणती मूल्य? तर स्वाभिमान, धैर्य.
स्त्री सन्मान.
हो, स्त्री सन्मान आणि अर्थातच मातृभूमीचं रक्षण. तर या मूल्यांच्या रूपात त्यांची उपस्थिती आजही अनुभवायला हवी असे हे विचार सांगतायत. आणि ही मूल्य आजही तितकीच महत्वाची आहेत हा याचा गाभा आहे.
हो ना. आणि यासाठी स्त्रोतांनी काही उदाहरणं पण दिली आहेत.
हो, दिली आहेत.
हर हर महादेव म्हणणारं बाळ, <laughs>
अ, किंवा अन्यायाला भिडणारा तरुण.
हं. स्वतःच्या सन्मानासाठी ठाम उभी राहणारी स्त्री, या सगळ्यांमध्ये शिवराय दिसतात असं म्हटलंय.
अगदी.
आणि मग ते महत्वाचं वाक्य येतं, स्त्रोताचा भर दिसतो या वाक्यावर. शिवाजी महाराज इतिहासात वाचायचे नाहीत.
ते अंगात जागवायचे असतात.
हो.
हो.
आणि जर आपण याचा व्यापक अर्थ पाहिला ना, तर स्त्रोताचा संदेश अगदी स्पष्ट आहे.
हं.
महाराजांचं चरित्र केवळ वाचून किंवा ऐकून थांबायचं नाही, तर त्यांची तत्व, त्यांचा विचार, त्यांची ऊर्जा ती स्वतःमध्ये जागृत करायची आहे, कृतीत आणायची आहे.
हां. बरोबर.
म्हणजे ही एक प्रकारे कृतीची हाक आहे.
इतिहासातून वर्तमानासाठी प्रेरणा घेण्याचं आवाहन.
अगदी तसंच.
म्हणजे या सगळ्या विचारांचा निष्कर्ष काय काढता येईल? हे स्पष्ट होत आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त भूतकाळातले आदरणीय व्यक्ती नाहीत, तर वर्तमानात सक्रियपणे प्रेरणा देणारी एक शक्ती आहेत, असं स्रोताचं प्रतिपादन आहे.
नाही. हो, आणि यामुळे ना एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो, जो या विचारांच्या शेवटी विचारला गेला आहे.
कोणता प्रश्न?
तो प्रश्न असा आहे, तू त्यांचं तेज पुढं नेत आहेस का? हा प्रश्न स्रोताने प्रत्येकाला स्वतःला विचारायला सांगितला आहे असं वाटतं.
खरंय.
म्हणजे महाराजांची तत्व आणि प्रेरणा आपल्या रोजच्या जगण्यात, आपल्या कामांमधून कशी दिसू शकते, हा विचार करायला लावणारा मुद्दा इथे मांडला आहे.
हां. म्हणजे ते तेज फक्त इतिहासात नाही, तर आपल्या आजच्या कृतींमधून कसं प्रकट होईल?
अगदी, हा खरा विचार करण्यासारखा प्रश्न आहे मला वाटतं.